नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, मी नंदलाल उन्हाळे, संचालक, Nand Foundation Academy Shegaon. 2011पासनं शेगाव शहरामध्ये नंद फाउंडेशन अकॅडमीचे 11-12 सायन्सचे क्लासेस चालत आहेत. मागच्या 10-12 वर्षापासून शेगाव शहराला टॉपर विद्यार्थी देण्याचं काम Nand Foundation Academy करते आहे. नंद फाउंडेशन येथे NEET, JEE, CET, state board असे वेगवेगळ्या प्रकारचे 11वी 12वी सायन्ससाठी क्लासेस चालतात. शेगाव शहराला लागेल तेवढे फार्मसी, डॉक्टर, इंजिनियर, ॲग्रिकल्चर देण्याचं काम नंद फाउंडेशन अकॅडमीनं मागच्या 10 वर्षात केलेलं आहे. नंद फाउंडेशनचे विद्यार्थी आज चांगल्या पोझिशनला, चांगल्या नोकरीवर आहेत किंवा चांगल्या कॉलेजला एज्युकेशन घेत आहेत. नंद फाउंडेशनला NCERT अभ्यासक्रम शिकवला जातो, स्टेट बोर्ड अभ्यासक्रम शिकवला जातो आणि दरवर्षी शेगाव शहरातील म्युन्सिपल कॉलेजचं टॉपर हा नंद फाउंडेशनचा असतो. मागच्या वर्षी प्रांजली इंगळे होती, तर यावर्षी सुपेश मिरगे नावाचा विद्यार्थी हा त्या कॉलेजमधून टॉपर आलेला आहे 12वी सायन्समधनं. प्रेम अरबट खामगावच्या कृष्णा इंग्लिश स्कूलमधनं 12वी सायन्समधनं टॉपर आलेला आहे. तर समृद्धी कढी बुरेडगावच्या शाळेमधनं टॉपर आलेली आहे. ग्रामीण भागातल्या शाळांमध्ये सुद्धा चांगल्या टॉपर लिस्टमध्ये नंद फाउंडेशनचे विद्यार्थी आयुष धोटे सुद्धा एका कॉलेजचा टॉपर आहे. तर सातत्यानं चांगला निकाल देण्याचं काम नंद फाउंडेशन करते. ते स्टेट बोर्डचे असतील, CETचे असतील का नीटचे असतील की JEEचे असतील. आज जवळपास 30 विद्यार्थी माझे डॉक्टर झाले आहेत, इंजिनियर आहेत आणि हे सगळं शक्य होते नंद फाउंडेशनच्या शिक्षकांच्या टीममुळं. सातत्यानं तीच टीम मागच्या 10 वर्षापासून नंद फाउंडेशनला काम करते आहे. सर्व चांगल्या शिक्षकांना आम्ही क्लासला कंटिन्यू केलेलं आहे. सर्व चांगले शिक्षक विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने शिकवतात. NCERTचा अभ्यासक्रमसुद्धा इथं घेतला जातो आणि त्याच्यामुळे चांगले निकाल येत आहेत. 10वीचा सुद्धा निकाल लागला, जवळपास 35 विद्यार्थ्यांना 90+ मार्क आलेले आहे. त्याचं पोस्टर तुमच्या कदाचित मोबाईलवर आलेलं असेल. आणि जान्हवी देशमुख नावाची विद्यार्थी ही शाळेची सुद्धा टॉपर आहे व नंद फाउंडेशनची सुद्धा जान्हवी देशमुख ही विद्यार्थी टॉपर आलेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने निकाल दिलेला आहे. एक दोन विद्यार्थ्यांचा निकाल नाही तर सर्वसमावेशक निकाल आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा निकाल दिला तर तो क्लासचा निकाल असतो. एखादा विद्यार्थ्याचा निकाल आला तो तर विद्यार्थ्याचा निकाल असतो. तेच प्रयत्न नंद फाउंडेशन मागच्या 10 वर्षापासून करते. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे निकाल आमचे आलेले आहेत. असेच निकाल देत राहू. तुम्हाला क्लास आता 10वीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना क्लास जॉईन करायचे आहेत. विद्यार्थ्यांनो, क्लास जॉईन करताना क्लासची गुणवत्ता, शिक्षकांची गुणवत्ता, क्लासचा इतिहास, शिक्षकांचा इतिहास ह्या सगळ्या गोष्टींना तपासून निर्णय घ्या. नाहीतर मग मी तो माझा मित्र चालला, ते सर माझ्याशी चांगले, अशा पद्धतीनं काहीच नसते. ते खरंच करतील का, त्यांनी केलं आहे का, त्यांच्या मागच्या विद्यार्थ्यांना भेटा, मागच्या ते विद्यार्थ्यांचा त्यांच्याकडनं हिस्ट्री चेक करा, ते निकाल लावतात ते खरे लावतात की खोटे लावतात ते चेक करा आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून नंतर क्लासची निवड करा. कारण 11वी 12वी हे आयुष्याचा टर्निंग पॉईंट आहे. त्याच्यामुळे हा निर्णय तुम्ही योग्य रीतीनेच घ्यावा. या व्यतिरिक्त हे निकाल काय येत आहेत?
तर नंद फाउंडेशन काय करते की एक तत्वावर मागच्या 10 वर्षापासून काम करते, शिकवायला चांगला शिक्षक व विद्यार्थ्यांच्या हातात चांगलं पुस्तक. नंद फाउंडेशनची लायब्ररी आहे, विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकं, 11वी 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांना पुस्तकं नंद फाउंडेशनकडनं दिल्या जातात, ते त्यांना घरी नेऊन रेफरन्ससाठी वापरले जातात. यावर्षी तसेच क्लासची टॉपर रिद्वी पाटील, तिला 88% तिने 12वी सायन्सला घेतलेले आहेत. तर असेच आम्ही निकाल देत राहू. सातत्य आहे आणि एक प्रामाणिकपणा आहे. पालकांना सुविधा आहे, टप्प्याटप्प्याने पालक विद्यार्थ्यांचे पैसे भरू शकतो, क्लासची फी भरू शकतो. कोणाला विद्यार्थ्यांना अडचणी आल्या त्याही समजून घेण्याची ताकद क्लासमध्ये आहे. MBBS पासून तर गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत सगळ्या ठिकाणी नंद फाउंडेशनचे विद्यार्थी गेलेले आहेत आणि जात राहतील असं सर्व पालकांना आश्वासन देतो आणि थांबतो. धन्यवाद.